मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच. अपघातामुळे सख्या बहीण भावंडांनी गमावला जीव. राष्ट्रीय महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून काल रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास गोरेगाव येथून महाडकडे जाणाऱ्या एस टी बसने एका महाडकडून लोणेरे बाजूकडे जाणाऱ्या ॲक्टिवा मोटरसायकलला धडक दिल्याने या मोटरसायकलवर प्रवास करीत असणारे नितेश शंकर हिलम वयवर्ष वीस आणि छाया शंकर हिलम वयवर्ष अठरा या दोन भाऊ बहिणींना अपघातामध्ये आपले प्राण गमवावे लागले आहेत. एल अँड टी या कंपनीने राष्ट्रीय महामार्गाचे काम वीर रेल्वे स्टेशन ते कशेडीपर्यंत केले असून दासगाव गावच्या हद्दीत हॉटेल निसर्गसमोर दिलेल्या चुकीच्या डायव्हर्शनमुळे तसेच या डायव्हर्शनचं अंतर कमी असल्याने अपघात होत असल्याचे बोलले जात आहे. तरी आज एल अँड टी कंपनीच्या बेजबाबदार कामामुळे महामार्गावर सुरू असणारी ही मालिका थांबणार तरी कधी, अशी उलटसुलट चर्चा सध्या संपूर्ण तालुक्यात जोर धरू लागली आहे. Bureau report, Metro Maharashtra news, Mahad, Raigad.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.